आयुष्यभर मनुष्य हा विद्यार्थीच असतो. शिकण्यासाठी वयाचं कुठलंही बंधन नसतं. हे नगरच्या अहिल्यानगरच्या सुमन सदाशिव कोशे आजी यांच्या जीवनाकडं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. वयाच्या साठाव्या वर्षी त्या हार्मोनियम शिकल्या. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्या पोहण्याचा व्यायाम शिकल्या. नुसतंच पोहणं नव्हे तर पोहण्यातला जो ब्रिदिंगसारखा जो एक अवघड असा प्रकार समजला जातो त्या देखील त्या सहजपणे शिकल्या. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत दैनंदिन सूर्यनमस्कार आणि पोहणे असा तो व्यायाम त्या करत होत्या. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आता पोहणं आणि सूर्यनमस्कार हा व्यायाम बंद असला तरी दररोज एक तासभर योगासनं आणि मेडिटेशन, ध्यानधारणा त्या करतात. वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. त्या लग्नाच्या आधी आपल्या आजीला दाखवण्याच्या निमित्तानं प्रथमतः दासबोध त्यांच्या हातात आला. नंतरच्या काळात उपनगरातील नामदेव न मंदिरामध्ये भजन कीर्तनाच्या निमित्तानं जाणाऱ्या आजींनी हरिपाठ, ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत असे ग्रंथ, धार्मिक ग्रंथ वाचून दाखवले. वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांच्या हातामध्ये दासबोध आला आणि या दासबोधाची एक विलक्षण अवीट गोडी त्यांना लागली आहे. तेव्हापासून आज आजींचं वय अठ्ठ्याऐंशी आहे. अडोतीस वर्ष अखंडितपणे त्या दासबोध रोज वाचतात. दररोज महिनाभरामध्ये किमान एक पारायण होईल या पद्धतीनं त्या दासबोध वाचन करत असतात. या काळा अडोतीस वर्षात किती पारायणं झाली याची गणती त्यांनी केली नाही. ती तीनशेपेक्षा जास्त झाली असेल असं त्या सांगतात. आणि दासबोध एकदा वाचला की अन्य कुठलाही ग्रंथ वाचण्याची गरज नाही असंही त्या ठामपणे सांगतात. या दासबोधानं त्यांना एक विलक्षण अनुभूती देत आहे आणि प्रत्येक वाचनाच्या वेळी एक ओवीचा वेगवेगळा अर्थ त्यांना समजतो आहे आणि या ज्ञानामृतात त्या पुन्हा पुन्हा वाचण्याची जो गोडी त्यांना लागलेली आहे. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे असा समर्थ रामदास स्वामींनी केलेला उपदेश प्रत्यक्ष जीवनामध्ये आचरणात आणणाऱ्या या आजी आपण बोलावे तैशी चालावे त्याची वंदावी पाऊले असं आपल्याला माहिती आहे. प्रत्यक्ष संतांच्या जीवनातला उपासनेचा, शारीरिक आणि आध्यात्मिक उपासना दृढतेनं चालवण्याचा त्यांचा हा दृढतेनं चालवणाऱ्या या आजी आपल्या सर्वांसाठीच, या व्रतस्थ जीवन जगणाऱ्या आजी एक आपल्या सर्वांसाठीच आदरणीय, वंदनीय आणि प्रेरणादायी आहेत.